नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टीव्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे गेला निष्पाप मुलीचा जीव. जिंतूर तालुक्यातील सुकळीवाडी येथील कानोपात्रा किसन थिटे वय वर्ष पंधरा ही मामा भास्कर किसनराव काचकुंडे राहणार सुकळीवाडी यांच्याकडे शिक्षणासाठी राहत होती. जिंतूर येथे श्रीमती शकुंतलाबाई बोर्डीकर कन्या विद्यालयात इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेत असून आज दुपारी दहावीचा पेपर देऊन घरी आल्यावर चारच्या सुमारास विषारी औषध प्राशन केल्यामुळे तिला जिंतूर येथील ग्रामीण रुग्णालयात नेले, परंतु डॉक्टरांनी वेळेच उपचार न करता तिला परभणी येथे हलवण्यास सांगितले. तेथे गेल्यावर तिला डॉक्टरांनी मृत घोषित केले. याबाबत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना तिचे नातेवाईक म्हणाले,
वाडी सरपंच सुभाष मोहिते. माझ्या गावाला मला एक फोन आला. मी बोरीला असताना मला कळालं की बाबा आमच्या गावातल्या एका मुलीनं असं असं पॉयझन घेतलेलं आहे. आणि पॉयझन घेत असताना मला त्याचा फोन आला की मी आलो बाबा तुम्ही अर्जंट सरकारी सिव्हिलमध्ये आपल्या जिंतूरमध्ये पाठवा आणि तिथून जर हे करत असतील तर हे पा. तर त्यानं काय केलं म्हणे, इथून कळालं की एका ॲम्ब्युलन्स, मी तसं तर फोन केला अर्जंटमध्ये, पण इथं यायचं ट्रीटमेंट साहेब याच्यामध्ये काहीच नाही हो विषय, काहीच पाहत नाही त्याला. एका मिनिटामध्ये बाहेर पाठवणं म्हणजे मग त्या त्या माणसाला इथं आणायचं, त्याच्याकडे काय कोणता इलाज होणार आहे मला सांगा बरं. ग्रामीण भागामधून एखाद्या ती दहा वीस किलोमीटरहून इथं एखादा पेशंट घायल येईल आणि त्याला जर ट्रीटमेंट इथं बरोबर भेटत नसेल तर मग मला सांगा हे दवाखाना कशाला इथं? हा, आज ग्रामीण भागातला तालुक्याचा दवाखाना आहे, दोनशे गावाचा दवाखाना इथं आहे आणि त्याच्यामध्ये हे नाही ते नाही ते नाही ते नाही काही सर्व काही गोष्टी यायला विचारा तुम्ही, कधी बी विचारा तर हे असेच म्हणतात. मला सांगा, मी जेव्हा सिव्हिलला गेलो तिथं त्या पेशंटला घेऊन तेव्हा ते म्हणले असते की बाबा ह्या डॉक्टरचा हलगर्जीपणा झाला. मागलं माझं पेशंट एक वर्षापूर्वीचं साहेब असंच झालेलं आहे. तिथं त्यानं एक लागला मार एकीकडं आणि पट्ट्या एकीकडे लावलेले आहेत. मग मला सांगा याला फुगटच्या पगारी खायला यायला एवढं यायला कुठून शासनाने एवढा यायला पगार दिली, तारखेला तारीख पाहतात यायच्या नाही का दवाखान्याला कुलूप लावायच्या यायच्या? हा, हे हे फुगटच्या पगारी खातात तो साहेब. इथं कोण आहे मला सांगा बरं दवाखान्यात? आता याला बोलवल्याच्या नंतर या माणसाला सांगितल्याच्या नंतर ते माणूस आला इथं. मग त्या माणसाने इथं दवाखान्यात जे इन्चार्ज आहे त्यांना थांबायचं नाही, कोणती घटना घडू शकते, काही असते, तालुक्याच्या ठिकाणी कितीतरी लोक येतात जातात. मग मला सांगा द्यायच्या घरून यायला बोलवायचं का दुसऱ्या दवाखान्यातून? यायचे खाजगी दवाखाने साहेब चालू आहेत, हे फुगटच्या पगारी इकून खातात तिकून खातात. हे यायला माज आला हो साहेब, यायला यायला मी तर म्हणतो की यायला जे इन्चार्ज असेल त्याला सस्पेंड करायला मला शंभर टक्के त्याला हे करा. आमचा एक माणूस इथं गाडीत पडलेला आहे साहेब, जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत इथून माणूस हलवणार नाही.
कारण सोळा वर्षाचं लेकरू आहे, आज यायनं यायनं जर पाहिलं असतं तर आमचं लेकरू मेलं असतं का? कशाला एवढं मोठं एवढा दवाखाना यायनं हे केला? आज तालुक्याचा ठिकाण म्हणजे मला सांग मग इथं काय नाही तर कशाला हे दवाखाना ठेवला, कशाला एवढे एवढे मोठे बोर्ड लावले इथं? आमच्या इथं हे ते कोणत्या सुविधा येतो? डोळे काढायचे डोळे बसवायची सुविधा आहेत का तुमच्या इथं? एवढ्याले मोठे लेकरं मारायले त्याचा काय नाही. अहो पहा ना, मरू द्या आमचं मेलं तर मेलं, पण त्याच्यावर तुमची हे तर करा ना तुम्ही. सर्व काय गोष्टी खुर्चीवर बसून करायचे, याला पाठवा त्याला पाठवा, काय नाही साहेब. याच्यावर याच्यावर कारवाई झाल्या पाहिजे, त्याच्यावर हे सस्पेंड निलंबित झाले पाहिजे. ते काय जोपर्यंत या अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं प्रेत इथून जाणार नाही. कोणी येऊ दे, कोणाला सांगू काय.
कुठले?
वाडी.
काय झालं नेमकं?
ते पेशंट मधून तिथून आणून गाडीमध्ये टाकलं आणि नंतर ते सलाईन लावलं का म्हणले हो, नंतर सलाईन मी लावा लावलं ते. अरे मला सलाईन तरी लावा.
त्यांनी लाव पेशंटला काय झालं होतं?
पेशंटनं पायजन पेलं होतं.
पॉयझन पेलं होतं. त्याच्यानंतर इथं कोण होतं? अधिकारी कोण होते?
हे डॉक्टर होते ते.
तुम्ही आले तेव्हा डॉक्टर इथंच होते?
हो डॉक्टर नाही, इथं नव्हतं डॉक्टर तेव्हा, मध्ये असतं तर काही बाहेर नव्हतं आलं ते.
हां हां. सलाईन लावलं नाही का त्यावेळेस?
मग नंतर लावलं गाडीत चालू झाल्यावर.
म्हणजे अगोदर रेफर रेफरच केलं का डायरेक्ट?
रेफरच केलं अगोदर, नंतर लावलं ते सलाईन ते.
इथं काहीच इलाज केला नाही?
नाही नाही काहीच नाही इलाज केला त्यांनी.
इथून परभणीला नेल्याच्या नंतर डॉक्टर काय म्हणाले तिथले?
तिथं जर इलाज झाला,
परभणी मग मी बोरीपर्यंत गेलो, बोरीहून वापस आलो तिथून.
दोन मिनिटं बोला.
पेशंट गाडीवर आल्यानंतर माझी मुलगी चालत आली, बोलली काही नाही, अशी ट्रेंड होती नाही ना, निष्काळजीपणामुळे तर कोणीच तयार नव्हतं, त्याच्यामुळं यायचा पूर्ण निष्काळजीपणा झाला. हो लेकरू एवढं गमावलं. पेपर.
Azmat Khan Pathan, T V seven news, Jintur.